वा वा वा, सगळ्या महाराष्ट्रात.
अहो, तुमच्या पायाच्या पुण्याने भाषा वापरतात काय आम्हाला येत.
नमस्ते. आपण पाहत आहे परवा जी पवार साहेबांची जुन्नरला जी सभा झाली आपल्या कारखान्यावर आणि तिथं साहेबांनी ज्या कार्यकर्त्याचा आवर्जून उल्लेख केला ते म्हणजे आदरणीय कोंडाजी वाघ. खरं तर ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. आंबेगाव तालुक्यात अनेक वर्षापासून जिथं पवार साहेबांची सभा असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा असू द्या, हा माणूस हजर असणार. हे पूर्ण जिल्ह्याला हा माणूस परिचित आहे. इथले जेवढे 2-3 तालुके आहेत, एवढ्या 2-3 तालुक्यात बाबांना कोण ओळखत नाही असं नाही. राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता बाबांना ओळखतो आणि बाबांचा फक्त आवाज ऐकून साहेबांनी त्या दिवशी आवर्जून उल्लेख केला. ते म्हणजे कोण कोंडाजी वाघ आहे का, एवढ्या आवाजावरून साहेबांनी कार्यकर्त्याला ओळखलं.
ओळखलं.
खरं तर हेच याच्यामुळंच प्रत्येक कार्यकर्ता असेल, प्रत्येक माणूस या ठिकाणी साहेबांना जोडल्या गेलेला आहे. आणि हे प्रचंड प्रेम खरं तर याच्यात कुठलंच बाबांचा असेल, बाबा प्रत्येक कार्यक्रमाला त्या ठिकाणी हजर असत, प्रत्येक सभेला हजर असत. म्हणजे ह्या नात्याची कुठली तुलनाच होऊ शकत नाही. साहेबांवरचं हे जे प्रत्येक कार्यकर्त्याचं प्रेम आहे, इथल्या जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, आजूबाजूचे जे तालुके आहेत त्यांचं पवार साहेबांविषयी असणारं जे प्रेम, त्यांच्याविषयीची आस्था, त्याच्यातूनच बाबा जे त्या ठिकाणी जे घोषणा देतात किंवा कार्यकर्त्याच्या आतून जी भावना येते, खऱ्या अर्थानं पवार साहेबांनी पण नुसतं आवाजावरून कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ओळखलं. म्हणजे याच्यापेक्षा मला नाही वाटत कुठलं दुसरं कुठलं नातं असू शकतं. हे जे ऋणानुबंध आहे कार्यकर्ता आणि नेतृत्वाचं, खऱ्या अर्थानं साहेबांनी ते जपले गेलेत. आणि साहेबांच्या स्मरणशक्तीला पुन्हा एकदा आमचा सलाम. या ठिकाणी बाबांचा आम्ही सन्मान करण्यासाठी आलो आहे. आज तिळगुळाचा संक्रांतीचा दिवस आहे. तिळगुळाच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून कोंडाजी बाबांना आम्ही भेटायला आलो आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने आणि जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बाबांचा या ठिकाणी मान सन्मान आम्ही करतो. धन्यवाद.